The Daily Update News. शिवज्ञान स्पर्धेत कुशल खडसे जिल्ह्यातून प्रथम. जायंट्स इंग्लिश मीडियम शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा, सहाशे विद्यार्थ्यांना मात. समर्पण बहुउद्देशीय संस्था व शिवजयंती उत्सव समितीच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या शिवज्ञान सामान्य ज्ञान स्पर्धेत जायंट्स इंग्लिश मीडियम शाळेच्या कुशल राजेश खडसे यानं प्रथम क्रमांक पटकवला. विशेष म्हणजे जिल्हाभरातील तब्बल सहाशे विद्यार्थ्यांमधून प्रथम येण्याचा बहुमान त्यानं पटकावलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून समर्पण बहुउद्देशीय संस्था तसेच शिवजयंती उत्सव समितीनं सोळा मार्च रोजी जिल्हा स्तरावर शिवज्ञान स्पर्धा घेतली. यामध्ये छत्रपतींच्या एकूण जीवन कार्यावर आधारित प्रश्न विचारले गेले. या स्पर्धेत जिल्ह्यातील सहाशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या सर्वांना मात देत सातव्या वर्गातील कुशलनं पहिल्या पारितोषिकाला गवसणी घातली आहे. त्याला बालपणापासूनच शिवरायांचे ऐतिहासिक कार्य जाणून घेण्याची जिज्ञासा असल्यानं त्यानं सहजच ही परीक्षा उत्तीर्ण केली. त्याच्या या कामगिरीबद्दल जायंट्स शाळेचे मुख्याध्यापक योगेश सिंह चौहान, वर्गशिक्षक समीर कांबळे, शिक्षक किरण फुलझेले, अमोल आणि विपुल यांनी त्यांचे कौतुक केले. कुशलच्या व्यक्तिमत्वावर बालपणापासूनच गौतम बुद्ध, चक्रवर्ती सम्राट अशोक, छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गाडगेबाबा, महात्मा फुले, तुकडोजी महाराज, अण्णाभाऊ साठे यांसारख्या महामानवांच्या विचारांचा प्रभाव आहे. यातूनच तो अशा परीक्षेत नेत्रदीपक कामगिरी करतो. प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.